नमस्ते मंडळी, आज आपण andyacha rassa कसा केला ते पाहूयात. चला तर मग. पहिल्यांदा ऑलरेडी मी 6 अंडी उकडून ठेवले होते आणि त्याला काटेरी चमच्याने त्याला छिद्र पाडून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला त्यात मीठ आणि हळद व्यवस्थित जाईल असं त्यासाठी आपल्याला छिद्र पाडून ते घ्यायचे आहेत. हे बघा, सगळ्या अंड्यांना मी छिद्र पाडून घेतलेले आहेत. आता त्यानंतर ना आपण कढई ठेवलेली आहे गॅसवरती, त्यात तेल टाकून घेतलेलं आहे. साधारण मी 1.5 चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर ना मी हळद आणि मीठ टाकून घेत आहे, जेणेकरून आपण अंड्याला छिद्रे पाडून घेतलेत ना, त्या छिद्रामध्ये आपण ही परतलेलं हळद मीठ जाईल आणि टेस्ट खूप छान आहे. त्यासाठी आपल्याला अंडी त्या तेलामध्ये आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. बघा, हे बघा, मी अंडी टाकलेले आहेत, 6 अंडी, आणि व्यवस्थित बाकी ती छान मसाला लागलेला आहे हळद मीठ. आणि त्यानंतर मी व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे आणि जेणेकरून जेव्हा तुम्ही छान परताल ना तेव्हा आपल्याला टेस्ट खूप छान होते. त्यानंतर ना मी अंडी काढून घेतलेले आहेत आणि आता आपण तयार करूया मसाल्याची. मसाल्याला मी काय काय साहित्य घेतलेले आहे ते तुम्हाला सांगते. मी कोथिंबीर घेतलेली आहे, एक गड्डा लसणाचा घेतलेला आहे आणि खोबरं किसून घेतलेलं आहे ते मी टाकलेलं आहे अर्धी वाटी. त्यानंतर ना मी जिरं टाकून घेतलं, एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे आणि आपल्याला त्याची ग्रेव्ही करून घ्यायची आहे. ग्रेव्ही रेडी झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मी त्याच कढईमध्ये मी 2 चमचा तेल सोडलेला आहे, सुहाना चिकन मसाला आणि घरकुल मसाला घेतलेला आहे आणि आपण कढीपत्त्याची फोडणी दिलेली आहे. त्यानंतर ना मी ग्रेव्ही मी बारीक केलेली ती टाकून घेतलेली आहे. बघा, व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याला तेल सुटेल असं. आता मी 5-10 मिनटं ग्रेव्ही परतून घेत आहे. त्यानंतर ना सुहाना चिकन मसाला आणि घरकुल मसाला एक एक चमचा टाकून घेतले आणि 0.75 चमचा मी हळद टाकून घेतलेली आहे. ती व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहे. त्यानंतर ना मी थोडंसं बेसन पीठ 1 चमचा टाकून घेतलेला आहे आणि ते तेल सुटोस्तर मी परतून घेतले आहे. कांदा लसूण मसाला मी 1.5 चमचा टाकून घेतलेला आहे आणि 1 चमचा मी मीठ टाकून घेतलेला आहे. ती व्यवस्थित परतून घेत आहे. हे बघा, आपल्याला तेल सुटोस्तर ती परतायचं आहे. ते बघा, आपल्याला कलर चेंज झालेला आहे. त्यानंतर ना मी पाणी टाकून घेणार आहे. आपल्याला आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्तही पाणी करू शकता. जसं तुम्हाला घट्ट हवे असेल तसं तुम्ही पाणी टाकू शकता. हा का मला थोडंसं घट्ट हवे आहे त्यामुळं मी थोडंसंच पाणी सोडलेलं आहे. आणि त्यानंतर ना मी त्यात 6 अंडी उकडलेले टाकून घेत आहे आणि त्याला छानशी उकळी मी आणून देत आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. आणि त्याला आता मी उकळी आणून देत आहे. बघा, मस्तपैकी आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. तुम्ही ही भाजी व्यवस्थित शिजवून, जेणेकरून आपण बेसन टाकलेलं आहे ना, ती भाजी थंड होईल तशी मस्तपैकी घट्ट आणि घट्ट ग्रेव्ही आणि छान टेक्स्चर येतो त्याला. हे तुम्ही भाजी बघू शकता. नंतर मी गॅस बंद केलेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता आपली. आणि नंतर एका वाटीमध्ये काढून ठेवलेली आहे ही भाजी. ग्रेव्ही किती घट्ट आणि मस्त झालेली आहे. आणि माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका.